सोलापूर लोकसभेमध्ये मोदीजीने काय केलं तर सोलापूर लोकसभेने दर 2-3 दिवसाला सोलापूरमध्ये शाळकरी मुलांचे अपघात व्हायचे, हेवी लोडेड गाड्या सोलापूर शहरामधून जायच्या. मोदीजीने काय केलं तर माझं विरोधी उमेदवाराला पहिलं उत्तर आहे, त्यांनी सांगितलं होतं 10 कामं सांगा, त्यातलं पहिलं काम की सोलापूर शहराला बायपास केला, हे पहिलं काम आहे. त्यांनी विचारलं तुम्ही 10 कामं सांगा, माझं दुसरं काम सांगतो. या सोलापूर शहरामध्ये त्या ठिकाणी पिढ्याना पिढ्या विडी कामगार काम करत होता, त्यांना 30,000 घरं देण्याचं काम मोदीजीने केलं, हे दुसरं काम. मित्रांनो, या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्याचा यांचे पिताजी मुख्यमंत्री असताना त्यांनी सोलापूरला अधोगतीला नेलं. मोदीजीने तिसरं काम काय जर केलं तर या सोलापूर जिल्ह्यातील 65,000 शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वर्षाला 6,000 रुपये दिले, हे मोदीजींचं तिसरं काम आहे. मित्रांनो, मोदीजीने चौथं काम काय केलं तर मुद्रा योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील 2.5 लाख त्या ठिकाणी कर्जधारकांना जवळजवळ 1700 कोटी रुपयाचं कर्ज दिलं, हे मोदीजींनी केलं. मोदीजीने काय केलं तर या ठिकाणी माता भगिनींना त्रास जो व्हायचा उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी 2.5 लाख परिवारामध्ये उज्ज्वला गॅस योजना केली. यांना जर कामं सांगायला जर झालं तर त्या ठिकाणी दिवस मावळेपर्यंत मी यांना कामं सांगू शकतो. या सोलापूर जिल्ह्यातील 850 पेक्षा जास्त ग्रामपंचायतीला प्रामुख्याने या लोकसभेमधल्या जलजीवन मिशनच्या माध्यमातून घराघरामध्ये नळाचं पाणी पोहोचवलं. काल समोरचा उमेदवार अक्कलकोटला ज्या रस्त्याने गेला त्या रस्त्याचं काम सुद्धा मोदीजीने केलं, हे काम मी त्यांना सांगू इच्छितो. परवा दिवशी त्या मंगळवेढ्याला गेल्या होत्या, लिहून ठेवा, त्यांनी 10 सांगितले, मी या ठिकाणी 250 कामं सांगू शकतो. आमच्या मागच्या दोन्ही खासदारांनी काय केलं ते. काल परवा दिवशी त्या मंगळवेढ्याला ज्या रस्त्याने गेल्या त्या ठिकाणी पोटातलं पाणी सुद्धा हललं नाही, तो रस्ता सुद्धा मागच्या खासदाराने केला. मित्रांनो, कधीतरी त्या विजापूरला जात असतील, समोरचे उमेदवार काँग्रेसचे नेते जात असतील, तो सोलापूर विजापूर रस्ता सुद्धा मोदी साहेबांनी चाल केला, हे विसरून चालणार नाही. कधी कधी त्या ठिकाणी विदेशात जायला काँग्रेसचे नेते हैदराबादला जाऊन त्या ठिकाणी जात असतील त्या रोडने सोलापूर हैदराबाद रस्ता सुद्धा मोदी सरकारने मागच्या 10 वर्षात केला, हे समोरच्या उमेदवाराला आठवण करून द्यावी लागेल. मित्रांनो, हे विचारतात काय केलं मोदीजीने, काय केलं तर त्या ठिकाणी तुमचा आमचा स्वाभिमान, हिंदूंचा आराध्य दैवत मागच्या 10 वर्षात जर काय केलं याचा हिशोब द्यायचा असेल तर 500 वर्ष गुलामीचा कलंक लागलेला त्या ठिकाणी बाबरीच्या जागेवरती भव्य राम मंदिर बांधायचं काम सुद्धा मागच्या 10 वर्षामध्ये मोदींनी केलं. आणि त्यासाठी इथला हिंदू इथला हिंदू या ठिकाणी कधी विसरणार नाही. यांनी राज्याचं नेतृत्व केलं, राज्याचं मुख्यमंत्री पद भूषवलं, परंतु साऊथ मुंबईमध्ये राहणाऱ्या या नेत्यांना मोदीजीने सोलापुरात काय केलं याची आठवण करून देतो मित्रांनो. इथला शेतकरी, सामान्य वर्गातला मुलगा ज्यावेळेस पुण्यात या ठिकाणी शिकतो, त्याला शिकल्यानंतर एक जागतिक प्लॅटफॉर्म झाला पाहिजे. यांनी वेगवेगळी पदं भूषवली, आमदार झाले, खासदार झाले. ही भूमी त्या ठिकाणी आनंदराव देवकाते यांची भूमी आहे. त्यांनी त्याग केला, यांना मुख्यमंत्री पदासाठी जागा सोडली, परंतु यांनी या सोलापूरसाठी काही एक केलं.